लग्नानंतर होईलच प्रेम या एपिसोडमध्ये आजचा विशेष भाग म्हणजे तुम्हाला आज इंटरेस्टिंग पाहायला भेटणार आहे आणि त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर इथे सकाळ झालेली असते आणि पार्थ मात्र बाहेर झोपलेला असतो हॉलमध्ये आणि हे पाहून रम्याच्या मनासारखं होतं आणि ती त्याच्याजवळ जाते आणि त्याच्या केसांवरून छान हात फिरवत असते. तेवढ्यात पार्थची आई तिथे येते आणि पाहते तर काय, रम्या इथे काय करते आणि तिला मात्र भरपूर राग येतो आणि ती म्हणते, रम्या तू इथे काय करतेस? तर ती म्हणते, बघ ना कसा पार्थ बाहेर झोपलेला आहे आणि तेच पाहून मी आली इथे. का तो बाहेर झोपला असेल आणि असा का बाहेर झोपेल, तेही लग्नानंतर, अशी ती म्हणते. तर ती म्हणते, काय झालं, लग्न आधी पण तर झोपतच होता ना, एवढं काय या गोष्टीचा इश्यू करायची गरज नाही आहे. तर तेच म्हणते, मी तेच पाहून त्याला उठवायला आली होती. तर ती म्हणते, झालं तुझं? तर त्यानंतर पार्थला ती म्हणते, पार्थ बाळा उठ आता, तू सकाळ झाली आहे आणि फ्रेश हो चल, आणि त्याला उठवते. आता यानंतर पार्थला आई म्हणते, उठ बाळा फ्रेश हो, आता मी जीवाला सुद्धा उठवते, तेही अजून उठलेले नाहीत. आणि हे ऐकताच रम्या लगेच म्हणते की अच्छा, म्हणजे नंदिनी आणि जीवा उठले नाहीत का अजून? हां, रात्री झोपायला उशीर झाला असेल. आणि हे ऐकून पार्थला खूप चिडचिड होते आणि तो तिथून निघून जातो. तर आईसुद्धा तिथून निघून जाते आणि जीवाच्या बेडरूमच्या बाहेर उभी राहते आणि म्हणते, जीवा उठ बाळा, जीवा उठ, नंदिनी अशा हाका मारत असते. आणि एवढ्यातच नंदिनीला जाग येते आणि नंदिनी सगळं सिच्युएशन सांभाळून घ्यायचा प्रयत्न करते आणि त्यासाठी उठल्यानंतर ती जीवाला उठवते आणि म्हणते, आई बाहेरून हाक मारते, आईने जर अशी परिस्थिती बघितली की तुम्ही अशा खाली झोपलाय तर आईंना खूप वाईट वाटेल, त्यासाठी आपण सगळं नीट करूया. आणि ते दोघं पटकन नीट होतात आणि आई आल्या आल्यास दरवाजा खोलतात आणि हो उठणारच होती पण रात्रीच बऱ्याच विचाराने माझी झोपच नाही लागली आणि झोपायला लेटही झालं आणि सकाळी कुठे डोळा लागला ते आता 8 वाजल्या. तर ती म्हणते, तू एवढं काही टेन्शन घेऊ नको गं बाळा, मी ना तुला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे ना म्हणून उठवायला आली, नाही तर मी आत्ताही उठवायला नसते आली. तर ती बोलली, ठीक आहे आम्ही फ्रेश होऊन येतो. आणि आईसुद्धा हेच म्हणते की तुम्ही फ्रेश होऊन या म्हणून मी नाश्ता लावते आणि आई तिथून निघून जाते. आता यानंतर मात्र रम्या खूप खुश झालेली असते आणि रम्या तिच्या आईकडे जाते आणि म्हणते, तुला धर मिठाई धर. तर तिची आई म्हणत असते, अगं मला शुगर आहे ना, मिठाई काय देते, अगं सगळ्यात गोड बातमी घेऊन आली आहे मी आपल्यासाठी आणि त्याच बातमीचा तुला स्फोट करायचा आहे आज आणि त्याच स्फोटचा आज आपण आजच्या दिवसाची मजा घ्यायची आहे. आई पार्थ आणि जीवाना हे दोघं वेगळे झोपले होते. पार्थ बाहेर झोपला होता हॉलमध्ये आणि जीवा खाली झोपला होता आणि त्यामुळे या दोघींचे संस्कार वगैरे आणि याच गोष्टीचा मिरची मसाला लावून आपण स्फोट करायचा आणि तुला ते माहीतच आहे, तुला ते काय बोलायची गरजच नाही आहे. जसं की एखादं वरण फिक्कट असताना त्याला कसं आपण मिरची मसाला देतो, तसंच तुला मामीला हे सगळं मिरची मसाला लावून सांगायचं आहे, बोलायचं आहे. आणि तेवढ्यात आता ती रम्याच्या आईला हे पटतं आणि ते बाहेर जाते आणि बोलत असते की काय गं, तुला तुझ्या मुलांबद्दल काय वाटतं? तुला असं वाटत नाही आहे का की आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा? तर ती म्हणते, काय विचार करायला हवा? अगं काय विचार करायला हवा म्हणजे पोरांची तोंडं बघितलीस का? ते काही खुश दिसत नाही आहे, तुला दिसत नाही आहे का हे सगळं? आणि रम्या मात्र तिथे उभी राहून मस्त आनंद घेत असते आणि तेव्हाच म्हणते, तुला कळत नाही आहे का या दोघांना वेगळं करूया म्हणून? असं वाटत नाही का स्वतःला? आणि त्यांना खुश राहू दे, कशाला पाहिजे हे? आणि या नात्याने त्यांच्या चेहऱ्यावरचं पूर्ण हसू गेलेलं आहे, तुला कळतंय की नाही आणि हे दिसतंय की नाही? आणि याच्यावर डिवोर्स हाच पर्याय आहे. आणि तेवढ्यात पार्थचे वडीलसुद्धा तिथेच आलेले असतात. ते म्हणतात, हा पर्याय बरोबर नाही आहे, मला वाटतं की आपण मुलांना वेळ द्यायला हवा आणि 2च दिवस झालेत लग्न होऊन, तर लगेच डिवोर्सचा विषयच कुठून येतो? तर ती म्हणते की तुम्ही आधी लग्न व्हायच्या अगोदर, आई म्हणते पार्थची, तुम्ही लग्न व्हायच्या अगोदर म्हणत होता की लग्न कधी करायचं, लग्न कधी करायचं, आता लग्न झालंय तर डिवोर्सचं बोलताय, तुम्हाला थोडं तरी कळतंय का? 2च दिवस झालं की 2 मुले आलेले आहेत, त्यांची सिच्युएशन काय आहे, थोडा वेळ दिल्याशिवाय नातं कसंच बदलेल आणि त्यांना वेळ द्यायला लागेल तेव्हाच नातं सगळं सावरेल. आता तेवढ्यात तिथे नंदिनी आणि काव्या येते आणि काव्या आणि नंदिनी आल्यानंतर ती नंदिनी म्हणते आईला की काल ना आम्हाला आईने गिफ्ट दिले होते. गिफ्ट म्हणजे लग्नामध्ये जो काही मानपान करायचा असतो तो काही करता आला नाही म्हणून आईने माझ्याजवळच ते सगळं दिलेलं आहे. आणि तेवढ्यातच नंदिनी आईला देते आणि मामीलासुद्धा द्यायला जाते, तर मामी जोरात ओरडते आणि ते गिफ्ट फेकून देते. म्हणजे तुला थोडी तरी अक्कल आहे का? लाज तू सोडूनच दिलेली आहेस, तुला लाज शरम वाटत नाही आहे काय गं? ज्याच्याशी तुझा साखरपुडा झाला तोही इथेच आणि ज्याच्याशी तुझं लग्न झालं तोही इथेच, आणि या सगळ्या गोष्टी जर तू मानपान करत बसलीस, तुला लाज शरम नाही आहे का गं? थोडी जरी लाज शरम असती ना तर या सिच्युएशनमधून बाहेर निघायला एखाद्या मुलीने आत्महत्या केली असती, जीव दिला असता, आणि तू मात्र वर मान करून मानपान करतेस, तुला थोडीही शरम नाही वाटत का? आता या सगळ्या गोष्टींचा काव्याला मात्र खूप राग येतो आणि काव्या मोठमोठ्याने तोऱ्याने ओरडायला लागते मामीवर की तुम्ही तुमच्या मुलीला ह्या सगळ्या गोष्टी करायला सांगितल्या असत्या का, माझ्या ताईला सांगताय. आणि याच गोष्टीचा मामीला सुद्धा राग येतो आणि तेव्हा ती म्हणते, त्या काव्याने जर माझी माफी नाही मागितली ना तर मी या घरात पुन्हा येणार नाही, मी घर सोडून जाते, नाहीतर नंदिनीला तरी सांगा माझी माफी मागायला. आता नंदिनीला माफी मागायला सांगतात का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.